नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. सर्वांची लाडकी अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने नुकतंच प्रेमाची गोष्ट या मालिकेतून एक्झिट घेऊन आता प्रेक्षकांच्या आग्रहाखातीर नव्या मालिकेतून नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तेजश्रीने अनेक मालिकांमध्ये काम केले आहे, ज्यामुळे तिचे अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतात. तर मित्रांनो, अभिनेत्री तेजश्री प्रधान तिच्या चाहत्यांना इंस्टाग्रामवरून पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये तिने सांगितलं की तिच्या वाढदिवसानिमित्त ज्यांनी त्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांचे आभार मानले आहे व या पोस्टखाली तिने लिहिलं आहे की मी लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे, नव्या मालिकेतून नव्या भूमिकेतून, असं तिने पोस्टद्वारे सांगितलं आहे. पण तिने नव्या मालिकेचे नाव आणखीन स्पष्टपणे सांगितलेले नाही. तर मित्रांनो, अभिनेत्री तेजश्री प्रधान तुम्हाला आवडते का आणि तिची नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.